नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. 2024 पोलीस भरती त्यावरचा हा video आहे, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. 2024 आणि 2025 येणारी पोलीस भरती ही डिक्लेअर आहे का ह्याच्यासाठी हा video बनवतोय. नवीन पोरांनी आणि जुन्या पोरांनी ज्या चुका झाल्या त्या चुका निस्तरायच्या असतील, नवीन पोराला पहिल्याच एक्झामला सिलेक्ट व्हायचं असेल तर काय क्रायटेरिया ठेवायला हवा की जेणेकरून माझं काम होईल, माझी भाकरी मला मिळेल, हे सगळे या व्हिडिओतनं कळेल, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. 2024 कॉन्स्टेबलची पोलीस भरती, अगदी त्याच्यामध्ये चालकच्या जागा आल्या, बँड्समनच्या जागा आल्या, जेलच्या जागा आल्या, SRPFच्या जागा आल्या आणि पोलीस शिपायाच्या जागा आल्या. टोटल जवळजवळ स्वप्नातही पोराला वाटलं नव्हतं 17,500च्या आसपास जागा भरल्या गेल्या. फक्त अडकलं ह्याच्यात काय तर आचारसंहितेमध्ये अडकली मुंबईची भरती. मग मुंबईच्या पोलीस भरतीला ग्राउंड झालं, ग्राउंडची मेरिट्स लागली, आता बाकी उरलाय तो पेपर आणि त्याच्यानंतर मग काय जॉईनिंग. मग आता हा पेपरच कधी होणार तर आचारसंहिता संपल्या, इलेक्शन संपलं, पक्ष निवडून सुद्धा आले, सरकार आता थोड्या दिवसात बनल सुद्धा, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा सुद्धा दिला. मग आता राहिला एकच महिना डिसेंबर. मग डिसेंबरमध्ये 100% मुंबईचा पेपर हा येतोय. आजची तारीख बघायला गेलं तर 27 तारीख आहे, त्याच्यामुळे हे 3 दिवस गेले की 1, 2, 3 तारखेच्या आसपास मॅसेज पडायला सुरुवात होईल की बाबा आम्हाला शाळा हव्यात, शाळेमध्ये एक्झाम कंडक्ट करायचे आहेत. मग त्या शाळेंना आयोगाची लेटर्स जातील आणि मग त्यावेळी आपल्याला आयडिया येऊन जाईल की बाबा 8-10 दिवसांना आपला पेपर येतोय. म्हणजे 15 डिसेंबरपर्यंत, हार्डली 15 डिसेंबर कॉन्स्टेबलचा आणि चालकचा पेपर होऊन जाईल मुंबईचा. म्हणजे 2024ची भरती जवळजवळ 90% क्लोज झाली. काय मुलं जिल्ह्याला असणारी जॉईंट झालीत, काय मुलं जिल्ह्याला असणारी ज्यांची मेडिकल झालीत वाट बघतायत की बाबा आमचं जॉईनिंग कधी येईल, त्यांचं पण जॉईनिंग आता फटाफट फटाफट चालूच होणार, कारण नवीन भरती घेण्यासाठी मुलांची आवश्यकता असणारच आहे, ते मनुष्यबळ असावंच लागतं. आणि मग आता हे 2024ची लगेच झाली, मग लगेच 2025ची लागेल का नाही लागेल हा सगळ्यात मोठा प्रश्न. बाबा मी लायब्ररीत अभ्यास करतोय, मी ग्राउंडवर मेहनत घेतोय, दुर्दैवानं माझं ह्यावेळी 2 मार्कानं हुकलंय, मी जिल्ह्याला फॉर्म टाकलेला, 2-3 मार्कानं वेटिंगला पडलो, 1 मार्कानं वेटिंगला पडलो, मी राहिलोय. मग आता मी जॉब बाहेर करायला हवा की बाबा मी हेच कंटिन्यू चालू ठेवू की बाबा मी अभ्यास करू, ग्राउंड करू आणि नवीन भरती जर नाहीच लागली तर माझं वय तर वाढत चाललंय. मग या सगळ्या प्रश्नांचं निरसन, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळतील, फक्त शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. आता 2024 तर झालं, संपलं, ज्या काही चुका होत्या त्या कळाल्या. कौन सी काहे बातों से हर एक के लिए हादसा जरुरी होता है, हे आधी पण सांगितलेलं मी कितीही ओरडू द्या तुम्हाला, हजारो video आतापर्यंत टाकलेत, कितीही ओरडू द्या, राहणारा पोरगा राहिलाच आणि होणारा पोरगा झाला. ज्यानं मनावर घेतलं तो निघून गेला आणि ज्यानं मनावर नाही घेतलं, लिजावाली फक्त बघितलं, संपला तो मुलगा 1-2 मार्कानं खरंच वेटिंगला पडलेला आहे. आता त्या मुलानं नेमकं काय करायला हवं आणि नवीन मुलानं काय करायला हवं, तर 2025 2025ला 9000 पदांची ॲड हे 2024मध्ये विधानसभेतच गृहमंत्र्यांनी डिक्लेअर केलं. का डिक्लेअर केलं आणि हे मी एवढं स्ट्रॉंगली का सांगतोय? पोलीस भरतीबद्दल आतापर्यंत स्ट्रॉंगली कधीही स्टेटमेंट्स आली नाहीत की बाबा भरती लागणारच म्हणून. जसं MPSCच्या परीक्षा लागतात, जसं स्टाफच्या परीक्षा लागतात, army चे ARO लागतात, तसं पोलीस भरतीचं बहुधा होत नाही, कारण एक एक दोन दोन वर्षाचे गॅपसुद्धा मध्ये आधी पडलेत. मग 25ची का लागणार ह्याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण काय आहे, तर 2024 भरतीमध्येच ज्या मुलांना चान्स गेलेले, म्हणजे वयवाढ देतो म्हणलं आणि वयवाढ मिळायच्या अगोदरच भरती डिक्लेअर झाली, म्हणजे माझं वय संपतंय डिसेंबरला किंवा माझं वय संपतंय बाबा जानेवारीमध्ये, तर जानेवारीच्या आत भरती लावायला हवी होती, भरती गेली मार्चमध्ये, त्याच्यामुळं मला चान्स मिळाला नाही, एक दोन महिन्यासाठी माझं एज बार्ज झालं. आणि मग अशा मुलांनी काय केलं तर पुण्याला आंदोलन केलं. पुण्यात आंदोलन झालं, मुंबईमध्ये बऱ्याच खासदारांना निवेदनं देण्यात आली, खासदारांनी मंत्र्यापर्यंत, आमदारांनी मंत्र्यापर्यंत पोहोचवलं आणि मग गृहमंत्र्यानं विधानसभेत स्टेटमेंट केलं की बाबा मी आत्ता नाही करू शकत, कारण आता ही प्रोसेस चालू झाली, GR declare झाली, पण मी नवीन भरती मात्र लगेच काढणार. आणि ती नवीन भरती कधी काढणार तर 2025ला काढणार. किती पदांची काढणार तर 9000 पदांची काढणार. आणि ही भरती चालू असतानाच नवीन भरतीसाठीच्या रिक्त जागा सुद्धा त्यांनी मागवल्या आणि त्या रिक्त जाग्याची परिपत्रकं आपण बघितली डोळ्यानं. हे असे कॉलम्स होते की बाबा अ ज भ ज ओपन EWS इतर मागास वर्ग महिला, त्या जागांचे ते कॉलम्स होते. ते रिकामे कॉलम पाठवण्यात आले की बाबा आमच्याकडे 4 जागा रिकाम्या आहेत, 5 जागा रिकाम्या आहेत, 6 जागा. आणि ही एक प्रोसेस आहे, भरती निघण्या अगोदरची पूर्व प्रोसेस म्हणजे ही परिपत्रकं येणं जे सहीनिशी असतात आणि हे ऑलरेडी येऊन झालेत ह्या नवीन भरतीसाठीची. त्याच्यामुळे तीळ मात्र शंका नाही की 25ला भरती लागल का नाही लागल, 1,00,000% भरती लागणार, 1,00,000% भरती ही लागणारच, हे 100% खरं. मग ती किती पदांची असेल तर 9000 प्लस पदं जातील. 9000 हा लमसम सांगितलेला आकडा आहे, बहुधा त्याच्यापेक्षा जास्त पदं निघत्या, 12-13 हजारापर्यंत भरती जाईल. 2025ची भरती निघणार का ह्या प्रश्नाचं उत्तर आहे 100% निघणार. 2024चा मुंबईचा पेपर कधी होणार या प्रश्नाचं उत्तर आहे 15 डिसेंबरपर्यंत पेपर कॉन्स्टेबलचा येणार, म्हणजे डिसेंबर महिन्यात मुंबई संपणार आहे. आणि 25ची भरती लागणार तर मग आता ती लागणार कधी हा मोठा प्रश्न की बाबा जानेवारीत, फेब्रुवारीत, मार्च, एप्रिल, मे कधी लागती. तर दरवर्षीचा विचार केला तर जानेवारी फेब्रुवारीच्या आसपास भरत्या डिक्लेअर होत्यात, पण आत्ता लगेच म्हणजे अजून मुलं जॉईंट पण नाहीत, अजून मुलं जॉईंट झालेली नाहीत, जिल्ह्याची मुलं अजून वेटिंगवर तशीच पडल्यात, सिलेक्ट होऊन सुद्धा जॉईनिंग आलेलं नाही. बऱ्याच जिल्ह्यांच्या मुलांना आलं, बऱ्याच जिल्ह्यांच्या मुलांना नाही आलं. आचारसंहितेमुळे कदाचित प्रोसेस थांबलेली, संपली आचारसंहिता, आता बोलवून घेतील. मग लगेच नवीन भरती काढणं पॉसिबल होईल का? तर बाबा भरती 2025मध्ये मी म्हणेल डिसेंबरमध्ये लागू दे, मी म्हणेल मार्च जानेवारी तर नाहीच लागू दे, नवीन पोराला सुद्धा परवडणार नाही आणि जुन्या पोराला सुद्धा परवडणार नाही. मग कधी लागावी? तर बाबा एक 3-4 महिन्याचा कालावधी तुला मिळावा आणि त्याच्यानंतर भरती कधीही लागू दे. अगदी यावर्षी जसं पावसात बोंब केली तशी बोंब न करता त्यांनी कधीही भरती लावा. म्हणजे अगदी चिखलात गोळा टाकायला लागू नये, डांबरावर 100 पळायला लागू नये, 5 किलोमीटर चिखलात पळायला लागू नये, एवढी फक्त यंदा ती काळजी घेणार, हे खरं आहे, कारण त्याच्यावर खूप जास्त टीका त्यांच्यावर झालेल्या आहेत. मग 2025ची भरती जर कधीही लागली, कधीही म्हणतोय मी, तयारीत तर असणं खूप जास्त गरजेचं. आणि यावर्षी जर पोलीस व्हायचं असेल, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की भरती लागणार का, तर हो बाबा लागणार. म्हणजे माझं युद्ध तर फिक्स आहे की बाबा मला 25मध्ये लढाई करायची आणि कुणाबरोबर लढाई करायची, तर आत्ताची फाईट होती 105 विरुद्ध 1. म्हणजे 105 मुलं ज्यावेळी मी मागं टाकल त्यावेळी मला आयुष्यभराची भाकरी मिळेल. म्हणजे माझ्या विरोधात 10, 20, 30 मावळे नव्हते, माझ्या विरोधात 100 जण होती, 100पेक्षा जास्त जण, की जी वन साईड येत होती आणि मी सिंगल एकटा एका साईडनं चाललेलो. त्यावेळी मला जर लढायचं होतं तर मी आधी पूर्वयोजना करायला पाहिजे होती, प्री प्लॅनिंग करायला पाहिजे होतं. जसं पानिपतच्या फर्स्ट वॉरमध्ये बाबरानं केलेलं, तोफखाना भारतात पहिल्यांदा कोणाकडे नव्हता, या बाबरानं आणला 1526ला. प्री प्लॅनिंग होतं, समोरचा गाफील राहिला, 3 तासामध्ये पानिपतच्या पहिल्या लढाईचा निकाल लागला, ओनली 3 आवर्स. कारण पुढचा जो शत्रू आहे तो तयारच नव्हता, इब्राहिम लोधी, आणि शाना होता, लय अतिशाना, पडला खाली, संपला त्याचे वॉर संपलं. बाबर पहिल्या पानिपतमध्ये 3 तासात जिंकून गेला. एक्झॅक्टली हे पाहिजे, म्हणजे माझं प्री प्लॅनिंग असायला हवं, मला पूर्वयोजना आखता आली पाहिजे आणि ती पूर्वयोजना जर नीट असेल तरच 100% नवीन भरतीला मी भरती होईन बाबा. आणि जुना पोरगा जो अतिशहाणा आहे ना, जो हवेत उडत असतोय की काय नाही भरती डिक्लेअर झाल्यावर मी ग्राउंड चालू करतो, यंदा तोंडावर पडलायस, पुढच्या वर्षी सप्पय वाढणार. कारण नवीन येणारा पोरगा कधीच ऐकत नाही, ताज्या दमाचं असतं, सळसळतं रक्त, 1600 मीटरला भेंगरी करतं, गोळा 10 मीटर फेकतं, भलं पेपरला ते सुरुवातीला असू दे कच्चं, पण त्याला एकदा ग्राउंडचा कॉन्फिडन्स आला आणि एकदा त्यानं हातच्या उचलला की संपला विषय, कॉम्पिटिशन तिथं संपवतं ती. अगदी 50 पैकी 47 मार्क ग्राउंडला घेतली, तुझी 40, कुठं ती 7 मार्काचं लीड तोडणार आहेस. आणि ती पोरगा अभ्यास बी करतं, असं नाही की ती येडं गाबाळ आहे, अगदी 100 मधली 90 इडी गाबाळे असू दे, 10 तरी टाच आहे ती ना, मग ती 10तला एक जागा मारणार आहे पोरगा. त्याच्यामुळं कॉम्पिटिशन खूप फास्ट आहे, अभ्यास तर खूप जास्त केला पाहिजे आणि जुन्या पोरांना हवेत जायचं नाही. आत्तापासनं ग्राउंडवर पहिला व्यवस्थित फोकस करा. जर नवीन पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट व्हायचं असेल येणाऱ्या 2025ला, तर आजपासनं पण करणं गरजेचं, मोबाईल फोनचा यूज कमी करणार आणि सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे डिसिप्लिन. जेवढा जास्त डिसिप्लिन ठेवेन तेवढं जास्त सक्सेसच्या जवळ पोचेन. त्याच्यामुळे सिलेक्ट व्हायचंय तर सकाळी ग्राउंड, संध्याकाळी ग्राउंड. जर लेक्चरला अकॅडमीला असाल, लेक्चर नसाल तर लायब्ररीत घासायचे कमीत कमी 6 ते 8 तास रोज, एकही दिवस न मिस करता. तर तुम्हाला 6 महिन्यानंतर ह्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. 6 महिन्यानंतर एवढं सुंदर आउटपुट येऊन धडकेल ना की वाटेल 6 महिने जे सगळ्या गोष्टींचा त्याग केलेला त्याचा आउटपुट आज मला मिळालं. आणि जर एखादा दिवस असं धरूनच चाला की बाबा नाही इच्छा झाली माझी, आता मी पोलीस भरतीला पण राहिलो 2 मार्काने, काय तेच तेच वाचत बसू आणि माझी इच्छा नाही झाली की अभ्यास करू वाटणा झालाय, तर फक्त एक गोष्ट आठवायची की मी सिलेक्ट जर नाही झालो तर सगळ्यात जास्त इम्पॅक्ट, सगळ्यात जास्त इफेक्ट कुणावर पडणार आहे. मग त्यावेळी डोळ्यासमोरनं घर आठवून जाईल, मग डोळ्यासमोरनं आईबाप आठवतील की यार थकलेत ते, आता जर नाही सिलेक्ट झालो तर मग कसं होणार, जर मला नोकरीच नाही मिळाली तर मग ज्या आईबापानं एक स्वप्न बघितलंय की बाबा पोरगा आता करतं झालं, मोठं झालं, आता ती घराची परिस्थिती बदलवेल, हे स्वप्नाचं काय होणार जर मी झोपत राहिलो तर, जर मी डिसिप्लिन नाहीत पाळले, जर मी मुलीच्या मागं पळत बसलो, जर मी फोनवर रील्स बघत बसलो, जर मी डिसिप्लिन नाहीत पाळले, जर मी फोकस ग्राउंडवर नाही केला, जर मी अभ्यास नाही केला, तर मग माझ्या आईबापाच्या स्वप्नाचं काय होणार, हे फक्त त्या पोराला आठवेल जर प्रामाणिकपणे करत असेल तर. आणि मग हा इम्पॅक्ट माझ्या आईवर होणार आहे जर मी अभ्यास नाही केला, हा इम्पॅक्ट माझ्या बापावर होणार आहे जर मी अभ्यास नाही केला, आणि हा इम्पॅक्ट माझ्या होल फ्युचरवर होणार आहे. आयुष्यभरासाठी रिग्रेट करावं लागेल मला की यार मला 6 महिने 8 महिने वेळ मिळालेला, मला माहीत होतं 2025ला भरती लागणार आहे, हे मला माहीत असून सुद्धा मी झोपत राहिलो. आणि मग फायनलला ज्यावेळी ग्राउंडचा डे येतो ना, ग्राउंडचा दिवस, त्या दिवशी अंग कापतं, मग 1600 मीटर पळताना अंग असं थरथर थरथर कापतं, गोळा हातात घेताना हो जाईल का नाही, जाईल का नाही, आणि भीती वाटते, टाकतो फॉल, कधी टाकतो 8च मार्कात, आणि मग येताना रडत येतो. आणि मग वाटतं की यार नाही करायला पाहिजे होतं राव, आता नेक्स्ट भरतीला लय ताकद लावतो. आणि अशा बघत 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 4-5 भरत्या निघून गेलेल्या असते त्या. त्याच्यामुळे भरती लागणार का, तर नो डाऊट भरती लागणार. आणि सिलेक्ट व्हायचंय का, तर आजपासनं जर पण केला की बाबा डिसिप्लिन पाळेन, सकाळी 2 तास संध्याकाळी 2 तास ग्राउंडवर घासेन, लायब्ररीत कमीत कमी 6 ते 8 तास खपीन, आणि हे किती दिवस ठेवीन तर जोपर्यंत फायनल सिलेक्शन होत नाही तोपर्यंत, अगदी त्या दिवसापर्यंत घासत राहीन. आणि मग आउटपुट बघा इतकं सुंदर येईल ना, ती मेरिट लिस्ट, ते तुमचं नाव, ते गुलाल, ते धिंगाणा, ते आईबापाची खुशी, हे सगळं तुमच्या हातात आहे, हे सगळं तुम्ही करू शकता. फक्त थोडासा डिसिप्लिन पाळा, थोडासा स्वतःला वेळ द्या, स्वतःच्या शरीराला वेळ द्या, स्वतःच्या बुद्धीला वेळ द्या, आणि मग बघा तुमचं आउटपुट किती सुंदर आहे. फक्त अभ्यासाला ढिलं पडू नका. मुंबईवाले खास करून पोरं पॅनिक होऊ नका. परीक्षा तोंडावर आली आहे, काही फरक पडत नाही. कालपर्यंत खूप जास्त अभ्यास केला आहे, पॅरलल सेम चालू ठेवा. आत्ता चालू घडामोडीवर फोकस करा, पेपरमध्ये चालू घडामोडी जास्त येण्याचा दाट शक्यता. आणि नवीन भरतीसाठी जी नवीन पोरं आहेत किंवा जी जुनी जिल्ह्याला बाहेर पडली त्यांनी मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा. जनरली आपण बऱ्याच वेळा बघतो की होतं काय, घायल शेर की दहाड ही सगळ्यात जास्त खौफनाक असती. आणि मग एक्झॅक्टली आता मी घायलच आहे की बाबा जेवढे काय पराभव झालेत ना, हे सगळे पराभव जर धुवून काढायचे असतील तर एकच यश असं मिळवा की सगळ्या पराभवांवर पाणी पडेल, सगळ्या पराभवांवर काहीतरी तुम्हाला छत टाकता येईल की हां संपलं, हे माझ्या लाईफमधला बॅड पॅच होता, हा मी पुसला माझ्या हातानं, आता नवीन लाईफ चालू झाली, नवीन सूर्य माझ्या आयुष्यात उगवला की ज्या दिवशी मला रिस्पेक्ट मिळाली. तो सूर्य जर उगवायचा असेल, ती जर रिस्पेक्ट मिळवायची असेल तर बाबांनो आजपासनं घासायला सुरुवात करा. अभ्यासाला ढिलं पडू नका, नवीन भरती लागतीये, अजिबात रिलॅक्स बसू नका. चला, बेस्ट ऑफ लक.